नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. जी एस टीमध्ये झालेल्या कपातीनंतर आता कार प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. आठ लाखापर्यंतच्या एस यू गाड्या आता आणखी स्वस्त झालेल्या आहेत. तुमचा दिवाळीमध्ये किंवा नवीन वर्षामध्ये गाडी घेण्याचा जर विचार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. चला तर पाहूया कोणत्या गाड्यांच्या किमती कमी झाल्या आहेत आणि कोणती कार तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूयात देशातील सर्वात लोकप्रिय मायक्रो एस यू व्ही टाटा पंचपासून. या गाडीची एक्स शोरूम किंमत पाच लाख एकोणपन्नास हजारापासून सुरू होते. ही गाडी मजबूत बॉडी, सुरक्षित ड्रायव्हिंग आणि स्टायलिश डिझाईन यासाठी ओळखली जाते. पुढची गाडी आहे मारुती सुझुकी फ्रॉन्क्स. या कारची एक्स शोरूम किंमत सहा लाख चौऱ्याऐंशी हजार लाखापासून सुरू होते. Sporty design, high ground clearance आणि मारुतीची रिलायबिलिटी या तिन्ही गोष्टीमुळे फ्रॉन्क्सला बाजारात चांगलीच मागणी आहे. किया सोनेट ही कॉम्पॅक्ट एस यू सेगमेंटमधील आणखी एक हिट कार आहे. एक्स शोरूम किंमत सात लाख तीस हजारापासून सुरू होते. ही गाडी ॲडव्हान्स फीचर्स, कूल इंटेरियर आणि खास जबरदस्त परफॉर्मन्स हे या गाडीचं खास वैशिष्ट्य आहे. आता पाहूया निसान मॅग्नाईट, एक जबरदस्त व्हॅल्यू फॉर मनी S U V. या कारची किंमत पाच लाख एकसष्ट हजारपासून सुरू होते. कम बजेटमध्ये तुम्हाला एस यू व्ही कारचा जर फील हवा असेल तर ही कार तुमच्यासाठी एक बेस्ट पर्याय ठरू शकते. तर मित्रांनो, जी एस टी कपातीनंतर या एस यू व्ही कार तुम्हाला आठ लाखाच्या आतमध्ये मिळणार आहेत. तुमच्या बजेटनुसार आता स्वप्नातील गाडी घेणं आणखी सोपं झालेलं आहे. तुम्हाला यापैकी कोणती कार जास्त आवडली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तोपर्यंत धन्यवाद.